एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल police bharti गुरु हारदे सर, आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून खूप खूप स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, खरं तर सांगायचं म्हणजे बॉम्बे हायकोर्ट लिपिक पदाची भरती प्रक्रिया या ठिकाणी सुरू झालेली आहे आणि या बॉम्बे म्हणजे सुरू होऊन आता पेपर पण झालेला आहे, निकाल पण लागलेला आहे, सगळं झालेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांचं अकराशे अठ्ठावन्न छप्पनची काही यादी लागली आणि जे विद्यार्थी स्किल टेस्टसाठी पात्र झाले त्या सर्व विद्यार्थ्यांनी आणि सर्वच विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ काय करायचा व्यवस्थित पाहायचा, अतिशय महत्त्वाचा आहे. जे विद्यार्थ्यांनी पेपर दिला होता त्या सुद्धा विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ व्यवस्थित पाहायचा आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना एक संभ्रम निर्माण झालेला आहे. बरेच विद्यार्थी वारंवार एक प्रश्न विचारतात का सर पुन्हा अजून एक यादी लागू शकते का किंवा अजून एकदा यादी लागेल का, का मेरिट खाली येईल का? मित्रांनो, खरं तर आता अकराशे जी जी यादी लागलेली ही अकराशेची यादी लागलेली मित्रांनो एकशे पंचवीस ते दीड म्हणजे दीडशे जागांसाठी लागलेली. म्हणजे लक्षात घ्या बाळांनो, दीडशे जागांसाठी अकराशेची यादी लागलेली आहे. म्हणजे याच्यात रेशो एकास सात ते एकास पाच होईन, एकास तीन होईन असं होऊ शकतो. मात्र डायरेक्टली दुसरी यादी लागणं थोडंसं अवघड आहे. हा, ती केव्हा लागू शकते, जर ह्या अकराशे पैकी जर सगळेच बऱ्यापैकी मोस्ट ऑफ अपात्र ठरले आणि आपल्याला म्हणजे त्यांना जर भेटले नाही, म्हणजे ते मुलं जर भेटले नाही तर मग पुढे दुसरी यादी लागू शकते. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, सर्वांसाठी अतिशय महत्त्वाची माहिती मी एकदम थोडक्यात सांगणार आहे, तोपर्यंत काय दुसरी यादी लागणार या ठिकाणी नाही. स्किल टेस्ट कशी होणार मित्रांनो, चार तारखेला आपली स्किल टेस्ट आहे. स्किल टेस्टच्या दिवशी सर्वांनी व्यवस्थित सगळ्या गोष्टींनी आदल्या दिवशी जायचं, कारण स्किल टेस्ट मुंबईला होणार आहे. स्किल टेस्ट आपली फर्स्ट सेकंड थर्ड अशा शिफ्टमध्ये घेऊ शकतात किंवा एकाच वेळेस अनेक ठिकाणावरती पण घेऊ शकतात. अकराशे विद्यार्थ्यांना बसवायचे म्हणजे काही एवढी मोठी गोष्ट नाही. एखादा मोठा चांगला हॉल जरी पाहिला तरी त्या ठिकाणी स्किल टेस्ट होऊ शकते. ती स्किल टेस्ट म्हणजे काय कॉपी करण्याची गोष्ट नाही, मग कोणी कोणाचं पाहिलं मग स्किल टेस्ट कशी होईल अशातला काही भाग नाही, त्याच्यामुळे होऊ शकते. बरेच जण विचारतात का स्किल टेस्टसाठी सर कोणतं, तर हा कीबोर्ड आहे. मी तुम्हाला वारंवार सांगितलंय, लाईव्हच्या लेक्चरला पण सांगितलं होता. हा जो कीबोर्ड आहे हा कीबोर्ड तुम्ही यूज करू शकता. हा आयबॉलचा कीबोर्ड आहे, I sorry eyeball नाही, डेलचा डेलचा कीबोर्ड आहे आणि डेलचा एकदम फ्लाईट कीबोर्ड आहे. हे बघा, हा असा कीबोर्ड आहे, हे तुम्ही पाहू शकता. डेलचा एकदम फ्लाईट असा असणारा हा कीबोर्ड. ओके, हा कीबोर्ड ठाणे असन, नाशिक असन, नगर असेल, सगळीकडे जिल्हा कोर्टला हाच कीबोर्ड आत्ताच्या भरतीला यूज झाला होता. त्याच्यामुळे कदाचित तुम्हाला हा असा कीबोर्ड असू शकतो, किंवा जर असा कीबोर्ड नसेल तर मोस्ट ऑफ फ्लॅट मध्येच कीबोर्ड असू शकतो. त्याच्यामुळं याच्यावरती पण प्रॅक्टिस केली तुम्ही तरी काही अडचण नाही. चांगला कीबोर्ड आहे हा, म्हणजे सध्या टायपिंगसाठी सगळ्यात बेस्ट मानला जाणारा, स्पीडसाठी बेस्ट मानला जाणारा, अचूकतेसाठी बेस्ट मानला जाणारा हा कीबोर्ड आहे. तुमच्याकडे दुसरा असेल तुम्ही करू शकता टायपिंग, असं काय नाही. हायकोर्टने असं काय मेन्शन केलेलं नाही का बाबा आयबॉलचे आपलं काय याचे डेलचे कीबोर्ड असतील असं काय हायबोर्डनी कुठं अजून हे केलेलं नाही. आलं लक्षामध्ये? हा बॅक स्पेस, बॅक स्पेस सगळ्यात महत्वाचं म्हणजे बॅक स्पेस. हा जो बॅक स्पेस आहे हा बॅक स्पेस बंद असण्याची शक्यता आहे, नवे नवे बंदच असेल. बॅक स्पेस बंद जर असेल आणि जर बॅक स्पेस बंद असेल तर लक्षात ठेवा आपल्याला पेपर डेमो सुद्धा करता येणार नाही. तुम्ही तिथं जायचे, टाईप करून पाहिजे, कीबोर्ड चेक करायला जायचे, कीबोर्ड चालू आहे का नाही, बंद आहे का नाही बघायचे, कीबोर्ड चेक करायला जायचे. लक्षात ठेवा मित्रांनो, टाईप केलेलं परत पुसता येणार नाही लवकर, व्यवस्थित क्लिअर करता येणार नाही. त्याच्यामुळं अचूकता ठेवण्यासाठी असे उद्योग करायचे नाही. पेपरच्या पाच मिनिटं, पेपरच्या एकही शब्द पेपरचा टाइम स्टार्ट होण्यापूर्वी आधी करायचं नाही. वाटलं तर टाइम एंड झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या पद्धतीने तुमच्या लेवलला जेवढं टाईप करा तेवढं करू शकता. मात्र पेपरच्या सॉरी टायपिंगच्या आधी स्टार्ट बोलण्यापूर्वी एकही शब्द किंवा लाईन काहीच टाईप करायचं नाही. त्याचा गडबड आपल्याला होती, मनामध्ये भीती वाटते, कोणी बघन म्हणून मनामध्ये भीती वाटते आणि भीती वाटल्यामुळं प्रॉब्लेम त्या ठिकाणी काय होतो, क्रिएट होत असतो. आणि लक्षामध्ये मनामध्ये भीती वाटते आणि प्रॉब्लेम या ठिकाणी काय होतो, क्रिएट होत असतो. त्याच्यामुळं कुणीही कुणीही एक गोष्ट लक्षात ठेवा, कशाच प्रकारे या ठिकाणी काय करायचं, टायपिंगच्या वेळेस अजिबात काही आधी टाईप करून ठेवायचं नाही. आलं लक्षामध्ये? त्याचबरोबर अजून सांगायचं म्हणजे अजून ज्या याद्या आहेत त्या याद्या लागणार आहेत का, त्या याद्या लागणार नाहीत. स्किल टेस्ट मुंबई या ठिकाणीच होणार आहे, स्किल टेस्ट काही इतर ठिकाणी होणार नाही. फक्त आणि फक्त स्किल टेस्ट मुंबईला होईल, मुंबई सोडता इतर ठिकाणी काही स्किल टेस्ट होणार नाही. आलं लक्षामध्ये? त्याचबरोबर बॅकस्पेसचं जर सांगायचं झालं तर तो बॅकस्पेस आहे, तो बॅकस्पेस या ठिकाणी काय असणार मित्रांनो, बॅकस्पेस बंद असतो आणि तो बॅकस्पेस बंदच असणार आहे. आलं लक्षामध्ये? जर त्यांनी काही सूचना दिल्या तशा आणि बॅकस्पेस जर चालू राहिला तर माहित नाही, मात्र बॅकस्पेस मोस्ट ऑफली काय असणार या ठिकाणी बंद असतो बॉम्बे हायकोर्टचं पाठीमागच्या नुसार पाहिलं तर. त्यानंतर अजून सांगायचं म्हणजे घाबरून जायचं नाही. खाली माझे टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तिथे जाऊन सर्वांनी टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. ज्या ज्या विद्यार्थ्यांना टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे त्यांनी जॉईन करा, कारण की त्याच्यावरती कोर्ट भरती संदर्भातली, सामान्य संदर्भातली, जी के संदर्भातली, नोकर भरती संदर्भातली माहिती आणि अपडेट मी त्या ठिकाणी देत असतो. त्यामुळे तो टेलिग्राम चॅनल पण जॉईन करून घ्या. त्याचबरोबर अजून एक महत्त्वाची गोष्ट अजून एक महत्त्वाची गोष्ट मला सांगायची तुम्हाला की यादी लागू ना लागू, ज्या विद्यार्थ्यांचं काम झालं त्यांनी फक्त पुढच्या प्रक्रियेवरती फोकस करा आणि ज्यांचं झालं नाही त्यांनी लक्षात ठेवा पाच हजार दोनशे काहीतरी जागांची लिपिक पदाची जाहिरात लवकरच येते. आणि मला सांगायला आनंद वाटेल का माझ्या टेस्ट सिरीजच्या म्हणजे आपल्या टेस्ट सिरीजच्या बॉम्बे हायकोर्टची जी टेस्ट सिरीज होती भरपूर विद्यार्थी होते, जवळजवळ दोनशे पेक्षा जास्त विद्यार्थी, दोनशे अडीचशेच्या आसपास विद्यार्थी, जवळजवळ पावणे दोनशे दोनशेच्या आसपास असे काहीतरी विद्यार्थी असतील का जे विद्यार्थी स्किल टेस्टसाठी पात्र झालेले आहेत. आता मी याच्यापूर्वी काही वेळेपूर्वी म्हणजे काल जो काही लाईव्ह घेतला होता रात्री, त्या लाईव्हमध्ये मी विद्यार्थ्यांशी चर्चा साधली होती. फक्त आपल्या बॅचचे विद्यार्थी होते सगळे, भरपूर विद्यार्थी त्या ठिकाणी क्वालिफाय झालेले आहेत. सर्व विद्यार्थ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. त्याचबरोबर मित्रांनो अजून एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला नक्की सांगेल की बॅकस्पेस बंद ठेवूनच प्रॅक्टिस शक्यतो करत चला. बाकीच्या ज्या कीज आहेत त्या कीज पण बंद असू शकतात, ॲरोज कीज असेल किंवा बाकीच्या गोष्टी, त्याच्यामुळे त्या सगळ्या गोष्टींचं काळजी करूनच तुम्ही त्या ठिकाणी त्याला प्रॅक्टिसला काय करायची सुरुवात करायची. आलं लक्षामध्ये? पुन्हा अजून यादी लागणार नाही. टायपिंगच्या बाबतीत माहिती दिली. हॉल तिकीट्स तुमचे जे आहेत ते आता चार तारखेला जर तर एक तारखेपर्यंत येतील, त्या लक्ष एक दोन तारखेला येतील, किंवा जरी हॉल तिकीट आले नाही तर ते यादी टाकतील डायरेक्ट को की कोणत्या विद्यार्थ्यांनी कोणत्या ठिकाणी यायचं त्यानुसार यादी पण टाकू शकता. हॉल तिकीट येतीलच, पण जर नाही आले तर काही प्रॉब्लेम नाही, एवढी काही अडचण होण्यासारखं विशेष काय वेगळं काय असं कारण नाही. त्याचबरोबर अजून म्हणजे सर्वांनी टायपिंगसाठी चांगलं जायचं व्यवस्थित सगळं टापटीपमध्ये, वाटलंच तर शक्यतो हे चांगले शर्ट इन करून जाण्यापेक्षा बेस्ट ठरून तुम्हाला टी शर्ट वरती जर गेलात म्हणजे तुमचा प्रश्न आहे बरं, मी सांगतो म्हणून जाऊ नका, तर आपल्याला डिस्टर्ब राहत नाही बाकीचा काय असं वाढ ताड होण्याचा ह्या त्या गोष्टीचा. या संदर्भात मी परत एक महत्वाचा व्हिडिओ घेईलच, तुम्हाला काळजी करू नका. तत्पूर्वी एक मिनिट एक मिनिट वेळ घेतो मित्रांनो तुमचा. जर आपल्याकडं स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे, विशेषतः पोलीस भरतीची तयारी करणारे जे विद्यार्थी असतील त्या विद्यार्थ्यांसाठी मित्रांनो महाराष्ट्रातील प्रमुख विक्रेत्यांकडे उपलब्ध असणारं पंधरा हजार पाचशे प्लस प्रश्नांचा समावेश असणारं दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये नवीन एडिशन झालेलं बेस्ट सेलर पुरस्कार प्राप्त police bharti सराव प्रश्नपत्रिका संच स्पष्टीकरणासहित आलेला आहे मित्रांनो. ह्या स्पष्टीकरण आणि बाकीचे सराव संचात एक असा अनोखा वेगळा बदल आहे. तो बदल म्हणजे मित्रांनो लक्षात ठेवा का महाराष्ट्रातील अग्रगण्य अकॅडमी आहेत व नामवंत लेखक आहेत, त्या लेखकांचे प्रश्न आहेत, म्हणजे सगळे संभाव्य प्रश्नपत्रिका जरी असल्या तरी त्या वेगवेगळ्या मार्गदर्शकांकडून आहेत, त्रेपन्न तज्ज्ञ शिक्षकांकडून आहेत आणि एका तज्ज्ञ शिक्षकाकडून दोन दोन तीन तीन क्वेश्चन पेपर आहेत. त्याच्यामुळं महाराष्ट्रातील त्रेपन्न नामांकित अकॅडमीच्या प्रश्नपत्रिकेचा समावेश असणारं हे पुस्तक आहे मित्रांनो. आमचे मित्र राजकुमार महारनवर सर यांचं यशोदा पब्लिकेशन पुणे हे पुस्तक नक्की खरेदी करू शकता. शहाण्णव एकोणनव्वद पंचावन्न पंधरा साठ आणि त्र्याण्णव सत्तर एकोणऐंशी नव्वद झिरो दोन या नंबरवरती संपर्क करून तुम्ही हे पुस्तक मित्रांनो खरेदी करू शकता. अतिशय छान आणि अतिशय महत्त्वाचं असे हे पुस्तक आहे, नक्की खरेदी करा मित्रांनो, तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. police bharti असेल, इतर सर्व सेवेलाही त्याचा फायदा एवढा नाही होणार, मात्र पोलीस भरतीसाठी विशेष हा पुस्तक आहे, त्याचा तुम्ही फायदा करून घ्या. ओके चालते मित्रांनो. त्याचबरोबर आता आपण पुन्हा एकदा येतोय आपल्या महत्वाच्या विषयाकडे येतोय मित्रांनो. आपला जो महत्वाचा विषय चालू आहे त्याच्याकडे येतोय. टायपिंग टेस्टला जाता जाता काय करायचं याच्यावरती मी वेगळा व्हिडिओ तुम्हाला एक दोन तारखेला देईन. दोन तारखेला त्या गायडन्सचा व्हिडिओ सांगेल कशा पद्धतीने काय वगैरे वगैरे. चला, तुमचे जे प्रश्न होते त्या प्रश्नाचे उत्तर मी दिलेत. यादी लागणार काय, यादी लागणार नाही लगेच तरी काय नाही. स्किल टेस्ट कशी होणार काय वगैरे, जशी जिल्हा कोर्ट झाली सेम तशीच होणार, फक्त घाबरून जायचं नाही, आपल्या पद्धतीने व्यवस्थित स्किल टेस्ट द्यायची. सर्वांना स्किल टेस्टसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो अजून नक्की सांगेल का आपली आगामी होणारी जी पाच हजार पदांची लिपिक भरती असेल त्यासाठी आता लाईव्हला मला बऱ्याच विद्यार्थी म्हणले सर त्यासाठी आपली टेस्ट सिरीज क्लास वगैरे सुरू करा, कारण का पाठीमागच्या खूप फायदा झाला आम्हाला तुमच्या टेस्टचा किंवा क्लासचा. काही विद्यार्थ्यांनी पाच पाच दहा दहा हजार फी भरूनही जेवढा फायदा झाला तेवढा फक्त दीडशे रुपयामध्ये फायदा झालेला आहे. त्याच्यामुळे मित्रांनो आपण ते पण लवकरच सुरू करणार आहे. फक्त माझं एक म्हणणं असेल तुम्हाला की एक गोष्ट तुम्हाला आत्ताच सांगतो की त्याचा मी पूर्णपणे अधिकृत माहिती काढतो आणि त्यानंतर मी ते सुरू करणार आहे. लक्षामध्ये तत्पूर्वी जे नवीन विद्यार्थी त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि खाली टेलिग्राम चॅनल त्याला पण जॉईन करा, कारण का रोजच्या अपडेट भेटले जाते. ओके, ठीक आहे, धन्यवाद. पुन्हा मी आता तुम्हाला पाच हजार दोनशे पदांबद्दल माहिती एक दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये देतो. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.